नमस्कार मंडळी, आता हा इकडे अभ्यासाचा फळा आहे आणि तुम्हाला गंमत दाखवते. हे बघा, इकडे वर्गातलीच ही गंमत आहे बरं का सगळी. आणखीन इकडे बघा, आमचा हा बालचमू काय नेमकं करतोय. आता पेपर संपलेत ना, पॅट परीक्षा संपली, प्रथम सत्र संपली आणि आज आमचा आहे कार्यानुभवचा पेपर. तर कार्यानुभवच्या पेपरनिमित्त वर्गातल्या या बालचमूंची ही खटपट चालली आहे. नेमके काय करतात ते मलाही कळू देत नाही आहेत, परंतु चाललंय मात्र खरं, बघत राहू. आणि इकडे आणखीन वेगळा उद्योग सुरू आहे मुलींचा. हे बघा, त्या काहीतरी छान करत आहेत, मन लावून करत आहेत. इयत्ता सहावीचा वर्ग आहे. तू बघू का काय करते? हे बघा, हे बघा काय काय सुरू आहे, बघा काय काय सुरू आहे. ए, काय चालू आहे तुमचं? वा, हे बघा, म्हणजे मुलांना लहानपणीच ह्या अशा सगळ्या गोष्टी करण्यामध्ये किती आनंद आहे. आणि राजांनी किल्ल्यांचं जेव्हा बांधकाम केलं असेल, राजांच्या स्थापत्यकलेप्रमाणेच हे बालचमूसुद्धा, म्हणजे अर्थात त्यांचं ते खूप उच्च प्रतीचं होतं, पण हा लुटुपुटीचा किल्ला असला तरी परंतु त्यामध्ये रममाण होणं हे या निमित्ताने बाळकडू देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न आहे. अरे वा, आता जरा पुन्हा त्याला असं छान रूप आलंय बरं का. हे कोणी कोणी केलं रे? अजून झालं का पूर्ण आता हे? मग आता मधली सुट्टी झाली ना, आता डबे खा. अजून काय करायचंय? बर, तुमचं प्रमुख कोण आहे या सगळ्या कामाचं? बर, अंश, आवडतं हे सगळं करायला? आणि बाकीच्या बाजूने बघा मुलींनी पण अजून आता सुशोभनाचं काम त्यांचं सुरू आहे. या सगळ्या मुली, आता मधली सुट्टी झाली आहे, हां, सगळ्यांनी डबा खा, पोषण आहार घ्या आणि नंतर पुढचं काम करा. हां, आता जेवणाच्या सुट्टीनंतरचा प्रोग्राम. हा, हे बघा, आता आवार तयार झालाय आणि किल्ल्याचं रंगकाम सुरू आहे एका बाजूला.
आणि आपण बघताय की अंतिम टप्प्यातलं हे किल्ल्याचं दृश्य, किल्ला राजगड, भोवती रांगोळ्या आणि पणत्यांची रोषणाई करण्यामध्ये हा बालचमू रमलेला आहे. मुलांनो, तुम्ही खरंच खूप सुंदर किल्ला केलेला आहे आणि त्याबद्दल तुमचं खूप अभिनंदन. सर्वांना शुभ दीपावली, हॅपी दिवाळी. नमस्कार सर्वांना, शुभ दीपावली. आणि दीपोत्सव या कार्यक्रमामध्ये आपल्या शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका तथा शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, उपाध्यक्ष, सर्व समिती सदस्य आणि आमचा हा बालचमू दीपोत्सवासाठी सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि ऐकूया बालचमूंचा वृत्तांत.
नमस्कार, आम्ही आहोत लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 मधील इयत्ता 6वी तुकडी ब चे विद्यार्थी. कार्यनिर्वाह प्रकल्प म्हणून आणि उद्यापासून दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहे, पण आम्ही सर्वांनी मिळून किल्ल्याची प्रतिकृती बनवली आहे.
काही महिन्यांपूर्वी युनेस्कोने छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना जागतिक
वारस.
जागतिक वारसा म्हणून प्रमाणित केले आहे. तर मग आपण काय करू शकतो? आपल्या ह्या राजांना मानवंदना देण्यासाठी आम्ही हा छोटासा प्रकल्प केला.
जे 12 किल्ले निवडून आलेले आहे याप्रमाणे आहे.
राजगड किल्ला, रायगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी,
लोहगड, साल्हेर,
सिंधुदुर्ग,
विजयदुर्ग, स्वर्णदुर्ग, यापैकी स्वराज्याची पहिली राजधानी सह्याद्रीच्या कुशीत हा राजगड किल्ला झाला.
जिंजी. आमचा गट प्रमुख अंश देडे याच्या नेतृत्वाने आम्ही हा किल्ला बनवला.
आम्ही सगळ्या साठी सर्व मुलांनी सहभाग घेतलेला आहे.
आमच्या वर्ग शिक्षिका Dr Lata Padekar यांनी आम्हाला किल्ला बनवण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य दिले होते.
त्यामुळे आम्ही शाळेत किल्ला बनवण्याचा आनंद घेऊ शकलो.
मित्र हो, आपल्या आयुष्यात एकदा तरी राजगड किल्ल्याला भेट देऊया.
आणि शिवरायांच्या पराक्रमाला आणि
दूरदृष्टीला
उजाळा देऊया. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी. पुन्हा एकदा सर्वांना शुभ दीपावली.
Padekar मॅडमच्या वर्गाला भेट देण्यासाठी सगळेजण आलो आहोत आणि मॅडमची 2 दिवसापासूनच तयारी चालू होती. मग खालून मैदानावरून माती आणून, दगड आणून, मॅडमनी मुलांकडनं करून घेतलं. तर मुलं खालून माती आणून, दगड आणून, मी काही बघत नव्हते कारण मला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं. मला आत पण येऊन देत नव्हते आणि हे सरप्राईज आज मला मिळालं. अतिशय सुंदर असा किल्ला बनवला, त्याच्यावरती सगळे आपले मावळे ठेवलेले आहेत. नंतर सगळ्या गडाभोवती दीपोत्सव म्हणजे दिवे लावून दीपोत्सव साजरा केलाय. असं सुंदर प्रदर्शन आज या वर्गातून मला पाहायला मिळालं आणि त्याचा आनंद माझ्या शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, उलट यांना मी आवर्जून बोलवलं आणि ते त्यांना पाहायला डोळ्यांनी मिळालं आणि खरंच आम्हाला खूप आनंद झाला. आणि मुलांनी भरभरून खूप छान असं म्हणजे केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी ग्रीटिंग्स कार्ड पण केलेले दिसतात बघा सगळ्यांनी, चित्राचं सुद्धा प्रदर्शन लावलेलं आहे आणि टाकाऊ तो टिकाऊ असं साहित्य पण त्यांनी तयार केलेलं आहे. पाठीमागे जरी पाहिलं तर फळ्यावर सुद्धा सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, चित्र लावलेले आहे. हे सगळं मुलांनी केले हे विशेष आहे. पण मुलांकडून करून घेण्याचं म्हणजे मॅडमचं कौशल्य खूप छान आहे. तर अशा तुम्ही भाग्यशाली आहात की तुम्हाला अशा मॅडम मिळालेल्या आहेत. तर त्याबद्दल तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या माझ्याकडून, माझ्या स्टाफकडून आणि सर्व शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्यांकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा आणि सर्वांना हॅपी दिवाळी.
धन्यवाद.